चार जूनला देशातील जुमला पर्व संपणार. इंडिया आघाडीच्या पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरेंचा मोदींना टोला, तर मोदी केवळ जनतेला मूर्ख बनवतायत, मल्लिकार्जुन खरगेंची टीका. आर एस एस बाबत जे पी नड्डांचं मोठं वक्तव्य. वाजपेयींच्या काळात भाजपाला चालवण्यासाठी आर एस एसची गरज होती, आता आम्ही सक्षम, भाजपा स्वतःला चालवू शकतो, एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत नड्डांचं वक्तव्य. मुंबईसह ठाणे, कल्याण, भिवंडी, नाशिक, दिंडोरी, पालघर आणि धुळ्यात आज प्रचाराचा शेवटचा दिवस. प्रचार तोफा थंडवण्याआधी नेत्यांची मतदानापर्यंत पोहोचण्यासाठी लगबग. राज ठाकरे शिंदेच्या सेनेचे प्रमुख झाले तर आश्चर्य वाटू नये, वंचितच्या प्रकाश आंबेडकरांचं मोठं वक्तव्य. लोकसभेनंतर उद्धव ठाकरे भाजपासोबत असतील, आंबेडकरांचा दावा. मोदींच्या मुंबईतील रोड शोचा तीन कोटी छप्पन लाखांचा खर्च मुंबई महापालिकेने केला, संजय राऊतांचा आरोप. भाजपनं प्रचारासाठी मुंबई पालिकेवरती भार टाकल्याने गुन्हा दाखल करण्याचीही मागणी. आपच्या खासदार स्वाती मालीवाल मारहाण प्रकरणी केजरीवालांचे माजी पीए विभव कुमारांना अटक, तर स्वाती मालीवाल भाजपाच्या एजंट, आपच्या आतिशींचा दावा. विठ्ठल भक्तांसाठी आनंदाची बातमी. दोन जूनपासून विठ्ठल रुक्मिणी मातेचं पदस्पर्श दर्शन सुरू. मंदिर जतन संवर्धनासाठी पंधरा मार्चपासून बंद होतं पदस्पर्श दर्शन.